आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत तालुक्यात गोवंशीय जनावरांची छुप्या मार्गाने कत्तल करण्याचे प्रकार अद्यापही थांबलेले नाहीत. आज सकाळी कळमवारे येथील पोही आणि खैरपाडा या मुरबाड महामार्गालगतच्या भागात एक मृत गाय संशयास्पद अवस्थेत आढळली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या माहितीनुसार अज्ञात व्यक्तींनी गायीला भुलीचे इंजेक्शन देऊन कापण्याचा प्रयत्न केलाय. मात्र काही ग्रामस्थांची वाहने येताना दिसल्यामुळे गो तस्करांनी गाय अर्धवट कापलेल्या अवस्थेत सोडून पळ काढलाय. घटनेची माहिती मिळताच गोरक्षक व नेरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलीस तपासात सुरुवातीला असं निदर्शनास आलंय की गायीच्या गळ्याजवळ मांस खाल्ल्याचे चिन्ह होते आणि हिंस्र प्राण्यांनी हल्ला केल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मात्र पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासात गायीला भुलीचे इंजेक्शन दिल्याचे निष्पन्न झाले. तसेच घटनास्थळी कुत्रे आणि काही हिंस्र प्राण्यांचे पायाचे ठसेही आढळले आहेत. विशेष म्हणजे गायीच्या मांसाचा काही भाग खाल्ल्यामुळे काही कुत्रे मूर्छित अवस्थेत आढळले आहेत, ज्यावरून भुलीच्या इंजेक्शनाचा परिणाम त्यांच्यावर झाल्याचे स्पष्ट झालंय. घटनेच्या ठिकाणी नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या टीमने पाहणी केली. पोही गावचे पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ भोईर हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. ही घटना पुन्हा एकदा कर्जत तालुक्यात सुरू असलेल्या गो तस्करीच्या प्रकरणावर प्रकाश टाकते. गोरक्षकांनी पोलिसांच्या सहकार्याने अशा प्रकारांवर आळा घालण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. मात्र छुप्या मार्गाने गोमांस विक्रीसाठी होणाऱ्या तस्करीचे प्रमाण अद्यापही थांबलेले नाही. आता या गायीला खरोखरच माणसांनी मारले की तिच्यावर प्राण्यांनी हल्ला केला हे निश्चित करणे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरणार आहे. त्यामुळे या प्रकरणाचा पुढील तपास कसा आणि कितपत सखोल होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Maharashtra News ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत, नेरळ.